आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जय जवान आजी माजी बहुउद्देशीय सैनिक संस्था उत्तर विभाग शिराळा आणि वाळवा शिराळ्यातील सागाव शिराळा, वाटेगाव, रेठरे धरण, वाळवा, कामेरी, गोटखिंडी, येलूर, वशी येथील सर्व आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीने आंतरराष्ट्रीय विधवा दिन शिवरवाडी तालुका शिराळा येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे राज्याध्यक्ष बाजीराव देशमुख होते. प्रमुख वक्त्या म्हणून आदर्श शिक्षिका व सामाजिक कार्यकर्त्या करुणा मोहिते या होत्या. अध्यक्ष संजय पालेकर शिवरवाडी यांच्या नियोजनातून शिवरवाडी तालुका शिराळा येथे आंतरराष्ट्रीय विधवा दिवसानिमित्त शिराळा वाळवा तालुक्यातील सर्व सैनिक संघटनांनी व सर्व संघटनांच्या पदाधिकारी व सैनिक महिला मंडळ यांनी सर्वांनी मिळून एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन उत्तर विभाग शिराळा संघटनेमध्ये पनुंब्रे तर्फे शिराळा या छोट्याशा गावामध्ये विधवा प्रथा रूढी बंद व्हावी याबद्दल अनोखा कार्यक्रम हाती घेतला. आंतरराष्ट्रीय विधवा दिना दिवशी तेरा विधवा महिलांना हळदी कुंकवाचा मान देऊन या जुन्या रूढी परंपरांना संपवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आणि या तेरा महिलांना हळदी कुंकू, साडी चोळी, श्रीफळ देऊन समाजामध्ये मान मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. कार्यक्रमास सुरुवात झाल्यानंतर बऱ्याचशा महिलांचे अश्रू अनावर झाले होते. या कार्यक्रमास वरील सर्व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले प्रतिमेस अभिवादन आणि दीपप्रज्वलन करून शहीदांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. सांगली जिल्हा आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षिका, विधवा प्रथा बंद करण्यासाठी सांगली जिल्ह्यात सर्वप्रथम मोहीम राबवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या, शिक्षक नेत्या करुणा मोहिते, सरपंच बाजीराव पाटील, ज्योत्स्ना पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सैनिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
शहीद झाला असेल, अमर झाला असेल तर त्यांच्या महिलांना योग्य तो सन्मान किंवा त्यांना कोणत्याही सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग हा मिळालाच पाहिजे. कारण देश सेवा करणं, तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माहिती असतील, तर या सुद्धा विधवा होत्या, पण त्यांच्या नावासमोर पुण्यश्लोक असं म्हटलं जातं. म्हणजे त्यांनी इतकं पुण्याचं काम केलंय, विधवा असताना सुद्धा त्यांनी पुण्याचं काम केलंय, म्हणून त्यांना पुण्यश्लोक म्हणतो. म्हणजे यासारखंच या फौजींच्या महिलांचं, त्यांच्या बायकांचं काम हे समाज.
कधी काय कधी काही वाटलं तुम्हाला, मला फोन करा, ह्यांना फोन करा.
सगळी माणसं तिथे. त्या दोन मॅडम इथं अध्यक्ष आमच्या बघा. सगळ्यांच्या हातात घ्या आणि समोर तोंड करा. द्या पटपट पट. एक एकटंच कुठं कोण अकरा जणांना सगळं द्या आणि मग करा.
व्हिडिओ चालू आहे मॅडम.
फोन केलेत मी सगळीकडे. तिला एक अप्लिकेशन लिहा सांगितले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.